नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. 3 सप्टेंबर रोजी होणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नितीन पाटलांना उमेदवारी देण्यात आली आहे. नेमके कोण आहेत नितीन पाटील, पाहूया टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा भागातून महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मताधिक्य द्या, नितीन काका पाटलांना मी खासदार करतो असा शब्द जाहीर सभेमध्ये दिला होता. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातून पियुष गोयल आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले लोकसभेवर निवडून गेल्याने या दोन्ही जागा रिक्त झाल्या. या दोनपैकी एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला भाजपाकडून देण्यात आली आणि या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून नितीन पाटलांना उमेदवारी जाहीर झाली. कोण आहेत नितीन पाटील, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांचे पुत्र, वाई महाबळेश्वरचे आमदार मकरंद पाटलांचे बंधू आहेत नितीन पाटील. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून नितीन पाटलांकडे जबाबदारी. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विश्वासू चेहरा अशी ओळख. दरम्यान नितीन पाटलांच्या राज्यसभा खासदारकीनं सातारा जिल्ह्याला आता 2 खासदार मिळणार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातमीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.